मला पक्षातून डावललं जातंय का हे मी सांगू शकत नाही, पंकजा मुंडेंचं मोठं विधान. तर कारखान्यासाठी केंद्रात गेले मात्र मदत मिळाली नसल्याची व्यक्त केली खंत. पंकजा यांनी शिवशक्ती यात्रा काढल्यानं कारवाई, बच्चू कडूंचा घरचा आहेर. पंकजा मुंडे गुडबुकमध्ये नसल्याचा पटोलेंचा आरोप, तर उत्तर दिल्यानंतर नोटीस रद्द होते, बावनकुळेंची सावध भूमिका. भाजपविरोधात बातम्या देणाऱ्या पत्रकारांना चहा पाणी करण्याच्या बूथ कार्यकर्त्यांना सूचना. भाजप प्रदेशाध्यक्षांच्या व्हायरल ऑडिओ क्लिपमुळे खळबळ, तर पत्रकारांची माफी मागा, अनिल देशमुखांची मागणी. 2024 जवळ आल्यावर पक्षप्रवेशांचा मोठा बॉम्बस्फोट, राज्यात अचानक काहीतरी मोठं घडेल, चंद्रशेखर बावनकुळेंचं सूचक विधान. शिवसेनेच्या आमदार अपात्रतेसंदर्भातील पुढील सुनावणी 13 ऑक्टोबरला होण्याची शक्यता. राहुल नार्वेकरांकडून वेळ काढूपणा सुरू असल्याचा ठाकरे गटाचा आरोप, पुन्हा सुप्रीम कोर्टात जाण्याचा इशारा. पूरस्थितीच्या पाहणी दरम्यान फडणवीसांना भेटायला आलेल्यांना धक्काबुक्की, संजय राऊतांचा हल्लाबोल, तर फडणवीसांनी कुणाचाही अपमान केला नाही, बावनकुळेंचं प्रत्युत्तर. एकनाथ खडसे अजितदादांकडे येण्याचा प्रयत्न करतायत, गिरीश महाजनांचा दावा, तर मी शरद पवारांचा पक्का शिलेदार, खडसेंचं उत्तर. चौंडीतील उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली, मुख्यमंत्र्यांची फोनवरून उपोषण मागे घेण्याची विनंती, तर उपोषणाचा आजचा 20वा दिवस. नाशिकमधील कांदा लिलाव बंदच राहणार, लासलगावातील व्यापाऱ्यांच्या बैठकीत तोडगा नाहीच, तर उद्या कांदा व्यापाऱ्यांसोबत अजित पवारांची बैठक. आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धा 1 ते 7 नोव्हेंबर दरम्यान होणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा राहणार उपस्थित.